नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस ठाणे हद्दीतील नंदुरबार रस्त्यावरील वडदे गावानजीक आयसर ट्रक पलटी झाल्यानं भीषण अपघात झालाय. आज सकाळी 9च्या सुमारास हा अपघात झाला असून या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अहमदाबाद येथून दोंडाईचा येथे लोखंडी रॉड घेऊन जाणारा आयशर ट्रक क्रमांक MH 18 BG 8091 Visarwadi Khandbara रस्त्यावर वडदे गावाजवळ आला असता ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटल्यानं लोखंडी रॉड बांधलेली दोरी तुटल्यानं वाहनाचा तोल जाऊन अपघात झाला. या अपघातात आयशर ट्रक पलटी झाला. अपघातात ट्रक चालक प्रकाश सुखदेव कोळी, राहणार घोटाणे, तालुका दोंडाईचा यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना जखमी अवस्थेत वाहन मालक आकाश कोळी यांनी रुग्णालयात दाखल केले आहे. अपघाताची माहिती कळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची 24 तास मोफत सेवा रुग्णवाहिका पायलट सुरेश वसावे यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे.